पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रत्येक पशुपालकाच्या चर्चेमध्ये एकच विषय, प्रत्येक जण एकच बोलतोय की मी ब्रीडिंगवर काम करतोय, आम्हाला गोठ्यामध्ये ब्रीड डेव्हलप करायची, मला चांगल्या सिमेंटच्या कालवडी हव्यात. मग हे ब्रीडिंग म्हणजे नेमके काय? चांगलं सिमेंट सोडलं म्हणजे ब्रीडिंग झालं का? आणि फक्त ब्रीडिंग करून आपला गोठा फायद्यात येतोय का? ब्रीडिंग नेमकी काय आहे आजही आपल्या अनेक पशुपालकांच्या ध्यानात येत नाही. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक ब्रीडिंगच्या स्टेपमध्ये खूप सारं शास्त्रीय ज्ञान असणं गरजेचं आहे. प्रत्येक निर्णय घेताना वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. कुणीतरी आपल्या शेजारच्या गोठ्यावर एक सिमेंट वापरलं म्हणून तेच आपल्या गोठ्यावर वापरलं म्हणजे ब्रीडिंग नव्हे. खूप महागातलं सिमेंट वापरलं म्हणजे ब्रीडिंग नव्हे. तर मग ब्रीडिंग म्हणजे नेमकी काय? ब्रीडिंग कसं करायचं? ब्रीडिंगचे उद्दिष्ट कशी साध्य करायचे? आपला गोठा फायद्यात कसा आणायचा? या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ब्रीडिंग म्हणजे काय? ब्रीडिंग म्हणजे फक्त सिमेंट सोडणे किंवा एम्ब्रियो ट्रान्सफर करणे नव्हे. ब्रीडिंग म्हणजे आपल्या गोठ्यासाठी आवश्यक असलेली उत्तम दर्जाची आणि आपल्या गोठ्याला सूट होतील अशी जनावरं आपल्या गोठ्यावर पैदास करणे म्हणजे ब्रीडिंग. पैदास करताना आपल्या जनावरांची दुधाची उत्पादन क्षमता किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा असाव्यात हे अगोदर ठरवलेलं पाहिजे. हे जी काही उद्दिष्ट आहे आपल्या गोठ्यासाठी उद्दिष्ट ठरवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या गोठ्यावरचं व्यवस्थापन कसं आहे, आपल्याकडे यांत्रिकीकरण किती आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून भविष्यात म्हणजे पुढच्या वर्षी, त्याच्यानंतर 4 वर्षानंतर, 10 वर्षानंतर आपला गोठा कसा असणार आहे, आपलं व्यवस्थापन कसं असणार आहे, आपल्या गोठ्यात कशी जनावरं त्या दृष्टीने असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करून उद्दिष्ट ठरवले पाहिजे. ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी स्टेप्स ठरवल्या पाहिजे आणि हे सगळं आपण करणार म्हणजे आपण ब्रीडिंग करणार. ब्रीडिंगचे उद्दिष्टे कशी ठरवायची? ब्रीडिंग करण्यापूर्वी आपल्या डोक्यात एक प्लॅन पाहिजे आणि तो प्लॅन साध्य करण्यासाठी आपल्याला टार्गेट हवंय म्हणजे उद्दिष्ट हवं. आपल्या गोठ्यावर, प्रत्येकाच्या गोठ्यावर वेगळा प्रॉब्लेम आहे. काही ठिकाणी मस्टायटिस आहे, काही ठिकाणी इन्फर्टिलिटी आहे, काही ठिकाणी जनावरं दूधच कमी जात आहेत, काही ठिकाणी जनावरं आजारी पडत आहेत. म्हणजे प्रत्येक गोठ्याचा प्रॉब्लेम वेगळा आहे. आपल्या गोठ्यावरचा प्रॉब्लेम ओळखता आला पाहिजे, त्यानुसार आपल्याला उद्दिष्ट ठरवायचे.
त्यानंतर दुसरं, प्रत्येक गोठ्याचं अपेक्षित आउटपुट वेगळं आहे. काही ठिकाणी आपल्याला डेअरीला दूध घालायचे, काही ठिकाणी आपल्याला रतिबाला दूध घालायचे, काही ठिकाणी आपल्याला प्रोसेसिंगसाठी दूध हवंय, काही ठिकाणी दूध हे आउटपुट नसून काही ठिकाणी आपल्याला फक्त कालवडी विकायच्या, उत्तम दर्जाच्या कालवडी विकायच्या. असं प्रत्येक वेळेस आपलं उद्दिष्ट वेगळं असणार आहे. अनेक ठिकाणी जे इनपुट्स आहेत, गोठ्यामध्ये चारा कसा आहे, तिथलं व्यवस्थापन कसं आहे, गोठ्याचं स्ट्रक्चर कसं आहे आणि तिथलं वातावरण कसं आहे, हे सुद्धा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस बदलतंय. त्यामुळे प्रत्येकाला ब्रीडिंग प्लॅन सारखा नसणार आहे, प्रत्येकाचे उद्दिष्ट वेगळे असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भविष्यात आपला दुग्ध व्यवसाय आपल्याला कुठं न्यायचा आहे, कुठल्या लेवलला न्यायचा आहे, हे ठरवून त्यानुसार आपल्याला ब्रीडिंग करणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपल्या मनात एक चित्र निर्माण केलं पाहिजे. आपण टार्गेट ठरवलं पाहिजे, त्याच्यानुसार आपण गोल्स ठरवले पाहिजे आणि हे गोल अचीव करताना प्रत्येक टार्गेट टप्प्याटप्प्याने कालनिहाय पुढच्या वर्षी काय करायचं, 4 वर्षांनी काय करायचं, 10 वर्षांनी काय करायचं, हे सगळं आपण ठरवून त्यानुसार ब्रीडिंग केलं पाहिजे. ब्रीडिंग करायचे, पण मग ब्रीडिंगचा प्लॅन कसा ठरवायचा, ब्रीडिंगचा प्लॅन काय असावा मित्रांनो, यासाठी आपल्याला अगोदर आपल्याकडचे प्रॉब्लेम शोधावे लागतील, आपल्या गोठ्यावरचे उद्दिष्ट ठरवावं लागतील, आपल्याला कुठल्या प्रकारचे जनावर हवे आहेत. त्यानंतर आपल्याकडे सध्या जी काही जनावरं आहेत त्यांचं इव्हॅल्युएशन अर्थात मूल्यमापन केलं पाहिजे, आपल्या जनावरांची वर्गवारी केली पाहिजे आणि त्यानुसार मग आपण वळू निवडला पाहिजे. वळू निवडताना वेगवेगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आता हे वळू निवडायचे कसे, वळू निवडताना काय काळजी घ्यावी? गोठ्यावर शक्यतो एका वेळेस एकच वळू वापरावा किंवा ते शक्य नसेल, आपल्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे जनावर असतील तर कमीत कमी वळू वापरावे. याने काय होईल की पुढची जी काही पिढी येणार आहे त्यांच्यासाठी जे वळू वापरायचे ते आपल्याला निवडणं सोपं जाईल. कारण आज आपण बघतोय गोठ्यावर एकाच वेळेस 5-5 10-10 प्रकारच्या वळूंच्या कालवडी जन्माला येत आहेत. मग ह्या प्रत्येक कालवडीला पुन्हा वळू शोधताना अडचणी येत आहेत. तर वळू निवडताना काळजी घ्या. वळू निवडताना तो फक्त महाग आहे, तो कुठल्या तरी ब्रँडेड कंपनीचा आहे म्हणून न निवडता आपल्या गोठ्यासाठी काय आवश्यक आहे, त्यामध्ये जे काही गुणधर्म आहे ते पुढच्या पिढीत पाठवण्याची त्याची क्षमता किती आहे, त्यानुसार आपण हे वळू निवडायचे आणि त्यानुसारच आपल्याला पुढचा प्लॅन ठरवायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे वळू निवडले, आपण ब्रीडिंग केलं, पण ब्रीडिंग केलं, कालवडी जन्माला घातल्या म्हणजे गोठा फायद्यात आला का, आपलं ब्रीडिंग झालं का? तर नाही. ब्रीडिंगमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या महत्त्वाच्या गोष्टी पुढच्या. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या गोठ्यावर ब्रीडिंगसाठी निवडलेल्या गायी आणि ब्रीडिंग करत असलेल्या त्यापासून जन्मालेल्या कालवडी यांचं उत्तम आरोग्य ठेवलं पाहिजे. त्यांचं आहार नियोजन चांगलं असलं पाहिजे. कालवडी जन्माला आल्या तर त्या 13-14 महिन्यात 350 प्लस वजन घेऊन गाभण राहिलं पाहिजे, जेणेकरून 2 वर्षामध्ये आपल्याला पुढची नवी पिढी दुधात आलेली मिळेल. अन्यथा आपण फक्त चांगले सिमेन वापरू आणि पुढची दुधात येणारी पिढी 3-3 4-4 वर्ष घेईल. असे न होता आपण योग्य आहार नियोजन आणि व्यवस्थापनातून लवकरात लवकर कालवडी तयार केल्या पाहिजे. आपल्या गोठ्यावरचं व्यवस्थापन जे आहे ते योग्य ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गोठ्यामध्ये फायदा वाढेल. ब्रीडच्या कालवडी जन्माला आल्या, ब्रीडच्या गायी आपल्या गोठ्यामध्ये आहे तर त्यांचं पूर्ण पोटेन्शियल जे आहे, दूध देण्याची क्षमता असेल ती पूर्ण आपल्याला युटिलाइज करता आली पाहिजे. म्हणजे गाय जर 25 लिटर दूध देऊ शकत असेल तर आपण 25 लिटर दूध काढलं पाहिजे. अन्यथा योग्य आहार नियोजन नाही, जनावर आजारी पडतायत, असं होऊन 25 लिटर कॅपॅसिटीची गाय जर 15 लिटर दूध देत असेल तर आपल्या ब्रीडिंगला काही अर्थ राहत नाही. आपल्या गोठ्यात पूर्ण क्षमतेने दूध द्यावं, इन्फर्टिलिटी कमीत कमी असावी, जास्तीत जास्त वेतं गायी आपल्या गोठ्यावर असाव्यात, त्यासुद्धा प्रोडक्शन लाईफमध्ये असाव्यात, त्यांच्यापासून दरवर्षी आपल्याला एक वेत मिळावं. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन करू शकलो तर आणि तरच हे ब्रीडिंग फलदायी ठरणार आहे, आपला गोठा फायद्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी ब्रीडिंगमध्ये येतात. सविस्तरपणे आपण भविष्यात याबद्दल जाणून घेऊया. सध्या ह्या सगळ्या मुद्द्यांवर विचार करून कुठला वळू निवडायचा याबद्दल थोडासा चर्चा करून तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपल्या गोठ्यावर ब्रीडिंग करावं. धन्यवाद.